नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच असेल कृषी विभाग maharashtra शासनामार्फत वेगवेगळ्या शेतकरी योजना ह्या राबवल्या जातात. यामधील सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे महाडीबीटी शेतकरी योजना. या महाडीबीटी शेतकरी योजनेअंतर्गत मागेल त्याला वेगवेगळ्या त्याच्यामध्ये निविष्ठा किंवा वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळे लाभ दिले जातात. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला ठिबक तुषार, तसंच मागेल त्याला वेगवेगळी मिळणारी अवजारे आहेत, अवजारांचा यात समावेश आहे. आपण हे सर्व जाणून घेणार आहोत की आपण काय मागितल्यानंतर आपल्याला या महाडीबीटी शेतकरी योजनेतून काय काय मिळू शकतं, त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत आणि आपण यासाठी अर्ज कोठे करायचा ही सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपल्याला सर्व प्रक्रिया ही व्यवस्थित समजेल. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रो, नुकतेच maharashtra शासनाने मागील तीन चार वर्षापासून एक महत्त्वाकांक्षी महाडीबीटी शेतकरी योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्या गरजेनुसार आपण जे काही मागणार, आता यामध्ये ठराविक घटक आहेत, त्यामध्ये सगळ्यात पहिला शेततळं आहे, आकारमानानुसार शेततळे आणि त्याचं अस्तरीकरण करण्याकरिता हे अनुदान स्वरूपात दिलं जातं. तसंच तुषार सिंचन पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुदान तुषार सिंचनाला या महाडीबीटी शेतकरी योजनेतून दिलं जातं. आता अवजारांचा विचार केला तर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, नांगर, रोटेव्हेटर, औजार बँक, कडबाकुट्टी मशीन, रिजर, ऊस पाचट कुट्टी यंत्र, कल्टिव्हेटर, पेरणीयंत्र, ट्रॅक्टर ट्रॉली, स्प्रेअर, मिनीराईस मिल, दालमिल, पॉवरिवडर इत्यादी प्रकारची अवजारं आपल्याला या महाडीबीटी योजनेतून, महाडीबीटी शेतकरी योजनेतून मिळू शकतात. तसंच ग्रीनहाऊस, शेडनेटहाऊस, पॅकहाऊस, नर्सरी, प्लास्टीक मल्चिंग, इलेक्ट्रिक मोटर हे घटकसुद्धा या योजनेमध्ये आहेत. म्हणजे आपल्याला आपण जर ॲप्लिकेशन करताना तो ऑप्शन निवडला तर आपल्याला या सर्व गोष्टी ह्या मिळू शकतात. फक्त एका वेळी एकच आपल्याला वस्तू यातून किंवा एकाच घटकासाठी अर्ज आपल्याला करता येईल आणि एका वेळी एकच घटक मिळू शकेल. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे जी आहेत ते सात बारा आठ, बँक पासबुक, आधारकाड, आधार लिंक असणारा आपला मोबाईल, अवजाराचे दरपत्रक, अवजार टेस्टिंग रिपोर्ट. आता आपण समजा अवजार घेणार असेल तर त्याचा दरपत्रक आणि तो टेस्टिंग रिपोर्ट, या सर्व गोष्टी किंवा ही कागदपत्रे यासाठी आवश्यक आहेत. आता अर्ज कोठे करावा? मित्र, आपण ऑनलाईन अर्ज घरी बसून सुद्धा करू शकतो. मोबाईलवरून आपण महाडीबीटीच्या वेबसाईटवर जर गेलो mahadbt dot maharashtra dot G O V dot in, तर या वेबसाईटवरून आपल्याला अर्ज करता येईल. तसंच महाडीबीटी शेतकरी योजनेबद्दल आपल्याला जर अधिकची माहिती हवी असेल तर आपण तालुका कृषी अधिकार्यालयाशी संपर्क साधू शकता किंवा आपल्या गावामध्ये कृषी सेवक असतात, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यामार्फतसुद्धा आपला अर्ज सादर करू शकता. मित्र हो, प्रत्येक घटकासाठी वेगवेगळं आर्थिक अनुदान आहे. या संबंधीची सर्व व्यवस्थित अशी माहिती आपल्याला महाडीबीटी या पोर्टलवर मिळेल किंवा कृषी सेवक तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालयसुद्धा या संबंधीची सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित देतील. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांशी हा मेसेज शेअर करायचा आहे आणि वेगवेगळ्या शेतकरी ग्रुपवरती सुद्धा फॉरवर्ड करायचा आहे. म्हणजेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांना महाडीबीटी शेतकरी योजनेबद्दल माहिती होईल आणि ते सुद्धा त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टींसाठी या महाडीबीटी शेतकरी योजनेतून अर्ज करून त्या गोष्टी ते मिळवू शकतील व त्यांनासुद्धा आर्थिक अनुदान किंवा आर्थिक फायदा हा मिळू शकतो. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.